श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर हा कालचाच व्हिडिओ आहे. बेंद्राचा जो आपण व्हिडिओ बनवला त्यातीलच हा पुढचा भाग आहे. तो व्हिडिओ खूपच मोठा होत होता म्हणून मी त्याचे दोन पार्टमध्ये व्हिडिओ केले होते. तर इथे बघा, हा किराणा मालाचा बाजार आहे महिन्याचा. तर काय काय आणलेलं आहे बघा तुम्ही इथे. तर फरसाणा 1 किलो पाकीट आणलेलं आहे मुलांना खायला आणि पोहे आहेत 1 किलो आणि शेंगदाणे देखील मी जास्तीचे आणलेले आहेत, कारण मुलगी देखील जाताना शेंगदाणे भाजून नेणार आहे तिला खाण्यासाठी रिकाम्या वेळेत आणि तिला शेंगदाण्याच्या पोळ्या देखील हव्या आहेत, त्या देखील बनवायच्या आहेत. म्हणून मी ते शेंगदाणे नेहमीपेक्षा थोडे जास्त आणलेले आहे. तर इथे बघा काय काय आणलेलं आहे. तर बारीक मिठाच्या 2 पिशव्या, मोहरी, वरी, मूग देखील मी 2 ठिकाणी आणलेले आहेत, कारण जे छोटे मुगाचं आहे पावशेरचं पाकीट ते प्रतिज्ञा नेणार आहे आणि जे अर्धा किलोचं आहे ते घरामध्ये ठेवायचं आहे. आणि मटकी देखील जास्ती आणलेली आहे, त्यातली थोडी ती नेणार आहे. तर भिजवून खाणार, तर तिला भिजवून खाण्यासाठी नाश्त्याला लागतं, तर ती हॉस्टेल मेसमधला नाश्ता करत नाही, त्यामुळे तिला हे सगळं द्यावं लागतं. तर इथे बघा वेलदोड्याचे पाकीट, परत हे चहापूडचं पाकीट आहे. तर दरवेळी मी पावशेरचं चहापूड पाकीट आणते, ते महिनाभर जातं, पण ह्यावेळी 100 ग्रामच आणलेलं आहे, कारण मागच्या वेळी आणलेलं होतं ते अजून शिल्लक आहे, ते नुकतंच फोडलेलं आहे, त्यामुळे ते काही लगेच संपणार नाही, त्यामुळे मी फक्त 100 ग्राम आणलेलं आहे. कारण कधी कधी कसं होतं, मी देखील घरी चहा प्यायला नसते, सकाळी एक टाईमच पिते, त्यामुळे आई एकट्याच चहा पितात, आहो काय चहा पित नाहीत आणि मानस पण मी दिला तर चहा पितो, नाही तर काय पित नाही, त्यामुळे चहापूड काय इतकी लागत नाही, त्यामुळे ते शिल्लक राहिलेले आहे. जे शिल्लक राहतं ते मी त्या महिन्यात आणत नाही, म्हणजे एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणून ठेवत नाही. कसं होतं मग एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणून ठेवलं की हवेने वगैरे खराब होतं, त्यामुळे ज्या महिन्यात जो पदार्थ जास्त शिल्लक राहिलेला आहे तो कमी आणते. तरी ते मी बाजार सगळा भरून ठेवत आहे. तर पहिला पोहे भरून ठेवलेले आहेत. पोहे बघा कसे असे हलवून दाबून दाबून भरले तर भरपूर मावतात. तर या बरणीमध्ये आता भरल्यासारखं दिसत आहे, पण अजून पावशेर जर यामध्ये ओतले तर ते देखील यामध्ये मावतील. तर ही हरभऱ्याची डाळ देखील मी ओतून ठेवते. तर ही आहे 2 किलो आणलेली आहे, कारण आपले प्रत्येक सणाला आमच्या इकडे पुरणपोळीच बनवली जाते, तर पुरणपोळीसाठी सुद्धा लागते आणि जे बाकीचे असते ती किलो 1.5 किलो डाळ गिरणीतून दळून आणते, कारण आपल्याला भजीसाठी किंवा पिठल्यासाठी लागते. कारण आम्ही कधीही विकत वगैरे बेसन आणत नाही, तर आम्ही घरगुती डाळीपासून तयार करतो. तर ही मुगाची डाळ देखील मी डब्यामध्ये ओतून ठेवते. तर मुगाची डाळीची आमटी देखील आमच्या घरात सारखी बनते, कारण लगेच डाळ पण शिजते आणि शरीराला सुद्धा ती चांगली असते, म्हणून मुगाच्या डाळीची आमटी मी आठवड्यातून 2-3दा तर बनवतेच. कधी कधी वरण बनवते तर कधी कधी आमटी बनवते.
तर शेंगदाण्यासाठी ही मोठी बरणी घेतलेली आहे. तर यामध्ये मी शेंगदाणे ओतून ठेवते, कारण दुसऱ्या छोट्या बरणीमध्ये ते मावणार नाही आणि मग निम्मे ओतावे लागतील आणि निम्मे मग परत पुन्हा बांधून ठेवावे लागतील. तर यामध्ये सगळे ओतणार आहे. ज्यावेळी प्रतिज्ञा जाईल त्यावेळी तिला जितके हवे तितके मी भाजून देणार आहे. तर हा दुकानचा बाजार भरून 2 दिवस झाले, पण मी काय हा भरून ठेवला नव्हता. कारण सांगते तुम्हाला तायांनो मी, कारण कसं होतं, जेव्हा तर बाजारची लिस्ट नसते तोपर्यंत बाजार भरत नाही मी. कारण काय होतं, मग लिस्ट त्यांच्याकडेच राहिली तर काय दिले काय नाही हे आपल्या नजरेतून सुटून जातं. जेव्हा समोर लिस्ट असते तेव्हा आपण काय काय लिहिले आणि काय काय बाजार आला आहे तो समजतो आणि मग त्या पद्धतीने ते भरून ठेवते मी. कधी कधी काय होतं, त्यांची देखील गडबड असते आणि त्यांच्या देखील नजरेतून काही वस्तू सुटून जातात. आणि इथं कसं होतं, आज चिठ्ठी देऊन आले तर ते उद्या वगैरे बाजार त्यांच्या सवडीप्रमाणे भरून ठेवतात आणि मग नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कधी कधी आणायला जायला लागतं. त्यामुळे ते आम्ही नसताना भरतात, त्यामुळे गडबडीत एखादी वस्तू राहू शकते. त्यामुळे जेव्हा बाजारची लिस्ट हातात असते त्यावेळी ती बघूनच मी बाजार भरते. तर इथे सगळा बाजार भरून अगदी व्यवस्थित असं डबे वगैरे लावून ठेवलेले आहेत. तर बघा किती छान दिसतं बाजार भरल्यानंतर. तर सकाळी पोळ्यांचा स्वयंपाक केला होता, तर तो सगळा शिल्लक होता, नुसता भात आणि सांडगे तळायचे होते. तर माझं लगेच आवरलं, त्यामुळे मी संध्याकाळी हा सगळा बाजार भरून ठेवला. आणि इथे बघा ही आहे शाई. तर आपण दुधावरची जी रोजची साय काढतो ती आहे, तर ती इथं साठवून ठेवलेली आहे भरपूर मी. तर आता मला त्याचं करायचं आहे लोणी. तर काय केलं बघा, फ्रीजमधून फक्त काढून घेतलेलं आहे आणि बाकी यामध्ये पाणी वगैरे काही बर्फ वगैरे काही घातला नाही. फक्त चमचाने आपल्या पळी जी असते त्याच्याने असं फेटत राहायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं एक टाक असं फेटलं की ते थोडं थोडं घट्ट व्हायला येतं. एक क्रीम असते ना तसं होतं आणि क्रीमसारखं झाल्यानंतर आणि परत थोडं थोडं फेटत राहिलं की त्याला पाणी सुटायला लागतं आणि पाणी वेगळं होतं आणि आपलं लोणी वेगळं होतं असं. हे बघा, तर कितक्यात झालेलं आहे, खूप वेळ लागत नाही काही नाही. मिक्सरला जर केलं तर भांडी वगैरे सगळंच घाण होतं आणि खूप भांडी वगैरे पडतात. तर ज्या पातेल्यामध्ये मी साय काढून ठेवलेली होती त्याच पातेल्यामध्ये मी फेटायला घेतलेलं आहे. आणि हेच पातेलं बघा, मी ह्यातलं जे साईडला राहिलेलं पाणी किंवा दूध म्हणा ते आहे, ते मी बाजूला काढून टाकणार आहे आणि हे असंच पातेलं गॅसवरती ठेवणार आहे. तर ह्याचं तूप देखील याच पातेल्यामध्ये होऊन जाईल आणि खूप कमी वेळामध्ये ही प्रोसेस होते आणि तूप देखील भरपूर असं निघतं. तर आता इथे बघा, हे 15 दिवसाचं, 15 दिवसाला पण कमीच असेल, 10-12 दिवसाचं लोणी आहे. तर अर्धा किलो होईल इतकं लोणी निघलेलं आहे. आणि आम्ही दूध काही जास्त लिटर वगैरे घेत नाही, तर फक्त अर्धा लिटर दूध घेतो. तर अर्धा लिटर दुधापासून बघा 10-12 दिवसाचं इतकं हे अर्धा किलो लोणी निघतं. तर आणखीन काय पाहिजे आपल्याला, विकत आणायची तर काही गरज लागत नाही. थोडंसं एक 10-12 दिवसातून एकदा काहीतरी कष्ट घेतले, एक 5-10 मिनटं वेळ दिला की आपल्याला इतकं लोणी मिळून जातं. आणि खूप महाग देखील आहे आता लोणी तूप वगैरे विकत घ्यायचं म्हटलं तर. त्यामुळे घरगुती आपण असं अशा पद्धतीने केले तर आपले पैसे देखील वाचतात आणि आपल्याला शुद्ध आणि आपण हाताने स्वतःच्या हाताने केलेलं तूप देखील ओरिजिनल आपल्याला खायला मिळतं. आणि हे तूप खूप रवाळ असं होतं. तर तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं देखील होतं की तूप कसं रवाळ बनतं ते, आणि मी तेव्हा सांगितलेलं देखील होतं की तुम्हाला मी ही प्रोसेस दाखवीन, म्हणून मी तुम्हाला ही आज वेळ पण होता म्हणून ही प्रोसेस दाखवलेली आहे. तर आता ह्यातलं बघा लोणी आपलं तयार झालेलं आहे. तर यातलं जे शिल्लक राहिलेलं आहे पाणी ते बाजूला मी काढून घेते आणि यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकायचं वरनं आणि हे लोणी धुवून घ्यायचं, म्हणजे आणखीन यामध्ये काही घाण वगैरे असली तर निघून जाते. तर हे लोणी काय त्या पाण्यामध्ये मिसळत नाही, तर ते साईडला होतं आणि त्यातली जी घाण आहे ती तेवढी निघून जाते. तर आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि बारीक गॅस करून ठेवायचं आहे. बारीक गॅस करून ठेवलं तर ते वरती वगैरे येत नाही. गॅस जर मोठा केला आणि तुम्ही दुसऱ्या कामात लागला तर ते वरती असं दूध कसं उतू येतं त्याप्रमाणे उतू येतं आणि सांडतं. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती ठेवायचं आहे आणि त्यामुळे तूप देखील खूप छान असं तयार होतं. आणि आहो आल्यानंतर सगळीजण आम्ही जेवलो. जेवल्यानंतर काय कार्यक्रम चालला आहे बघा हा. तर आहो करताय तिथे गौरीचं हेड मसाज. तर प्रत्येक वेळा त्या सुट्टीला आल्या की दोघींचं देखील हेड मसाज करतात आणि त्यांच्यासोबत आमचा देखील वशिला लागतो. त्या दोघींना केलं की आम्ही म्हणते माझं देखील करावं मसाज, त्यामुळे ते माझं देखील हेड मसाज करून देतात. तर आता ह्या दोघींचं झाल्यानंतर माझं देखील त्यांनी हेड मसाज करून दिलं. त्यानंतर माझं झाल्यानंतर मी देखील त्यांचं हेड मसाज केलं होतं. तर आजचा दिवस सगळा हेड मसाजमध्येच गेला, कारण स्वयंपाक सकाळचा होता, त्यामुळे आता संध्याकाळी काही काम नव्हतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.